Ladki Bahin Yojana बंद होणार नाही असं संजय शिरसाट म्हणाले. लाडक्या बहीण योजनेमुळेच Mahayuti सरकार हे सत्तेत आल्याचं संजय शिरसाट म्हणाले. तसंच आनंदाचा शिधा योजना बंद होणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. काही योजनांना कात्री लागली असल्याचं त्यांनी मान्य केलं. परिस्थिती सुधारल्यानंतर योजनांना निधी मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
ती कायम चालू चालू राहील. कदमाने जे काही स्टेटमेंट केलं की 10 योजना त्याच्या अनुषंगाने चालू करता आल्या असत्या, हे बरोबर आहे. परंतु 10 योजनेच्या बरोबरीचा फायदा या सरकारला सुद्धा एका लाडक्या बहीण योजनेमुळे झालेला आहे, हे विसरता कामा नये. म्हणून ही जी काही सत्तांतर झालेले किंवा ही सत्ता ज्या पद्धतीने बहुमतात आलेली त्याचं कारण सुद्धा Ladki Bahin Yojana हे विरोधक सुद्धा मान्य करतात. म्हणून आम्ही या योजनेला कुठेही खंड पडू देणार नाही, बंद होऊ देणार नाही.